नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आलो आणि शिवा सर आलेत अ, khed तालुक्यातील एक चक्रेश्वर मंदिरामध्ये आणि मस्त ट्रेक आहे. हे बघा, इथून स्टार्ट होतो आणि इथून तुम्ही रोडला आले की इथं तुम्हाला एक मंदिर दिसेल, ह्याच्या इथूनच तुम्हाला वर जायचं आहे. आता आपला ट्रेक कसा होतो ते आता व्हिडिओमध्ये बघूयात. आता तसे आलोय आपण, चला तर. खूप मस्त ट्रेक आहे, असं चढण्यासारखं आहे आणि सकाळी सकाळी लवकर आलेलो आहे आम्ही, बघू शकता तुम्ही. बापरे, इथूनच आता हवा टाईट झाले, पायऱ्या नाही आहेत, एकदम स्लोप टाईप एरिया आहे. हे बघा, चढतोय तर सगळे, तर दम लागतोय, दम लागतोय. हे बघा, इकडनं इकडनं तुम्ही बघितलं ना, सगळं असे दरा टाईप एरिया आहे. तर पायऱ्या वगैरे अशा स्पेशल असं काही दिलेलं नाही आहे, पण खूप छान आहे आणि कसं ॲडव्हेंचर टाईप वाटतं. चला, अरे बापरे, थांबा तुम्हाला दाखवतो. अरे वाटतं डेंजर दिली हो, खतरनाक आहे. खाल साप आहे मग साग. अरे यार, तुम्ही घाबरवाल माणसाला मागच्या.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
उन्हाळ्यामुळं पूर्ण पालापाचोळा खाली पडलेला आहे आणि काही दिसत नाहीये की कुठं कुठला प्राणी असू शकतो, त्यामुळं आल्यावर तुम्ही थोडी काळजी घ्या. या ठिकाणी पोहोचण्यासाठी दोन मार्ग आहेत. जर तुम्ही चाकणवरून येत असाल तर पश्चिमेस एकोणीस किलोमीटर, तर Talegaon M I D C या मार्गे येत असाल तर सहा ते सात किलोमीटर एवढं. चारी चारी साईडला तुम्हाला जंगल जंगल दिसेल आणि जे चढण्यासारखं केलेलं आहे. बापरे, हे बघा किती वरती आलो आणि इथं पूर्ण तुम्हाला जंगल दिसेल. असं कुठला हे नाही आहे स्पेसिफिक एरिया की तुम्हाला इथं पायऱ्या बसण्यासाठी केलेलं आहे. बापरे, हे बघा. चला सगळे पटापट पटापट वर चालेल, तर आपण पण जाऊयात पटापट पटापट. निसर्गाशिवाय माणूस जगू शकत नाही असं मला तरी वाटतं. हा निसर्ग मला सतत साथ घालत असतो. मग मी चालत राहतो त्याच्या सोबतीने आणि वाट आपोआप तयार होते.
सोन्याचं झाड आहे दसऱ्याचं. अच्छा, आपट्याचं, आपट्याची पानं कुठे हे आहे का?
ते तसंच वाटतंय मला.
तसंच वाटतंय, पण ते नाहीये वाटतं ते.
पानं जवळून जाऊन बघावं लागेल, ते कळत नाहीये.
डोंगरांमधून जाणारी एवढीशी पाऊलवाट वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपल्याला चक्रेश्वर मंदिराकडे घेऊन जाते. पूर्ण पूर्णपणे जेवढा पण वॉकवे आहे, जाण्याचा वरती मार्ग आहे, तो सगळा असाच आहे. थोडंसं ॲडव्हेंचर टाईप आहे, खूप मजा येईल तुम्हाला. जर असं धाडस करायची इच्छा असेल ना तर इथं नक्की सकाळी सकाळी उठून. हे बघा आमचे कार्यकर्ते मावळे आमच्या वरती झाले. चला झाशी राणी चला. मामा काय बोलतायत?
नाही म्हणलं हरे राम हरे कृष्णाचा मंगळ संख्या आलं काय
<laughs>
नाही, ती आहेत वर गँग ना.
कड्या कपारांमध्ये वसलेले हे मंदिर सर्व बाजूंनी झाडांनी व्यापलेलं आहे. एक नवीन स्कॅम जन्माला आलेला आहे. <laughs> पूर्ण डोंगर झालाय चढून, तरी फक्त एकच स्टेटमेंट आलेलं आहे समोरच्याकडून की हे काय आलं जवळच आहे, पण <laughs> हे काय आलं लगेच जवळच आहे, पाच मिनिटावर आहे, पण मंदिर काय अजून आलं नाही. <laughs> फू, फायनली एवढं चढून, म्हणजे बघितलं का तुम्ही, हे बघा पूर्ण खाली बघा, पूर्ण थोडं एवढा सरफेस चढल्यानंतर आम्ही फायनली मंदिराकडे आलोय. आणि इथं केलंय ऑब्झर्व पोरांनी, काय केलंय तर माकडं तिथं बघा, तुमच्याकडे ज्याच्याकडे खायला आहे त्याला धरणार ते, बाय कुणाला धरत ते. <laughs>
वाव, ते पिल्लू केवढीच आहे. तिकडं खाली पण आहे.
यायचं आपल्याकडंच. <laughs> बघू. अरे इथं तुम्हाला माकडांची पूर्ण वानर सेना बघायला भेटेल.
काय करू बाई मैत्रीण दाखव शिवानीच्या हातात दे.
पूर्ण वानर सेना इथं. अरे भाऊ, आवाज बिवाज काढायला लागले ते.
वरती बी बघा तो का ते कसे इकडून शेपूट आले, इकडून तोंड आले तो का.
<laughs> नुसतीच माकडं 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 भाई, सगळीकडं माकडं आहेत. तो बघ तिथं लोळतोय, तो खेळतोय बिळतोय. ते बघ तिथं काहीतरी करतोय हा.
हे बघ, काहीतरी शोधते बघ.
हं.
त्याला बघ कसं केस कशी झाली त्याची, बांग पाडलं.
इथं माकडं, इथं माकडं, तिथं माकडं, इथं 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 इथं. मंदिराच्या द्वाराजवळ असलेली ही घंटा आणि त्यावर असलेले नक्षीकाम आपले लक्ष वेधून घेते. फायनली आपण मंदिराकडे आलेलो आहे आणि इथं आलो असं समजलंय की तुम्हाला चार दिवसांना फक्त माकडच माकडं दिसतील. त्यामुळं कॅमेरा काढायला थोडी भीती वाटते, कारण की बघा मागं कुठून कुठला माकड येईल का सांगता येत नाहीये. पूर्वज आलेत आपल्याला भेटायला सगळ्यांना, आणि कोण हातांना काढून घेऊन जाईल नाही तर सांगता येत नाही. हे बघा मागं मंदिर आहे, तर मंदिरात जाताना फक्त विचार करतोय की माकड नाही आलं पाहिजे आतमध्ये.
मंदिरात जाताना मंदिरात जायचंय का? ते माकडे आहेत. हो मग जा- जायचं तर आहेच की.
<laughs> जायचंच आहे. तिथं एंट्रीला माकडं बसलेली आहेत, ते आतमध्ये जाऊन देतात का नाही आता समजत नाही. बघूया चला. मंदिराच्या परिसरात आल्यानंतर तुम्हाला तेथे नंदीची दगडात कोरलेली जुनी मूर्ती पाहायला मिळेल. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. या दरवाजातूनच तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. मंदिर चक्रेश्वर मंदिराची ही एंट्री गेट आहे. तुम्हाला आतमध्ये पिंड दिसेल आता थोड्या वेळाने. नाही बघा इथं माकडं बसलेली आहेत, सगळे संरक्षण करायला वाटतं मंदिराचं. चला मंदिरात एंट्री घेऊया. जय जय
माकड बघा.
माकड आहे का बघतोय मी आतमध्ये पहिले.
हा.
अच्छा, तू घाबरू नका मला, थांबा जरा. खूप अंधार आहे आतमध्ये.
अं, हे कसं आहे बघितलं का?
हा गुफा आहे बघा, पूर्ण गुफा टाईप आहे.
आणि हे चारी बाजूनी पाणी येते म्हणून चक्रेश्वर नाव आहे.
थोडंसं याला हे मारलं पाहिजे फ्लॅश.
थांबा एक मिनिट, दिसते का तुम्हाला?
नाही.
फ्लॅश मारा
शिवलिंग बघ कशी आहे.
जर तुम्ही पिंडीकडं नीट लक्ष दिलं तर तुम्हाला समजेल की पिंडीच्या आजूबाजूला पूर्णपणे पाण्याचा साठा आहे आणि तो चारी दिशे दिशांनी स्प्रेड झालेला आहे. त्यामुळे या मंदिराला चक्रेश्वर मंदिर असं बोललं जातं. आणि याचं रहस्य म्हणजे या हा जो पाण्याचा साठा आहे हा वर्षानुवर्ष चालतच राहतो. कधी असा असं झालं नाही आहे की इथला पाण्याचा साठा संपलेला आहे.
तेच बघत चला. आई तर हेच पाणी वर इकडे या.
काय आलं?
मंदिराच्या साईडलाच तुम्हाला विठ्ठल रखुमाईची एक सुंदर प्रतिमा पाहायला मिळेल. तुम्ही मंदिर बघितलं असेल, खूप छान मंदिर आहे आणि आतमध्ये गुहेमध्ये गेल्यानंतर एकदम तुम्हाला थंड वातावरण जाणवेल. आणि जर तुम्ही या साईडला आले तर तुम्हाला पूर्णपणे पूर्ण माकडांनी भरलेलं मंदिर दिसेल. पण एक चांगली गोष्ट अशी आहे की तिथले माकड काहीच करत नाहीत. ते आपले आले पण आपण दिसतो तर आपल्याला घाबरतात ती माकडं. ते बघा, ते माकडं घाबरून त्या साईडला जाऊन बसलेली आहेत आता. तर बाकी काहीच इश्यू नाही आहे, तुम्ही आरामात दर्शन घेऊ शकता. खूप छान वातावरण आहे. चला, अं, खाली उतरायचा प्रयत्न चालू आहे आता, हळूहळू उतरायचा, कारण की स्लिपरी आहे थोडंसं, त्यामुळं त्याची त्याला काळजी घ्या. चला, कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय.